राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या शिवस्वराज्य यात्रेचे पिंपळगाव बसवंत शहरात मंगळवार दिनांक चोवीस रोजी जोरदार स्वागत झाले. यावेळी निफाड फाटा येथे महापुरुषांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून पिंपळगाव सोसायटीच्या सभागृहात खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी उपस्थितांशी संवाद साधला. याप्रसंगी खासदार भास्करराव भगरे, माजी आमदार अनिल कदम, पिंपळगावचे सरपंच भास्करराव बनकर, सुभाष कराड, चंद्रकांत खोडे, सोमनाथ मोरे, साहेबराव मोरे, राहुल बनकर, रामराव डेरे, आशिष बागुल, साहेबराव डेरे, राहुल बनकर, लक्ष्मी भगरे, विनायक खोडे, भूषण शिंदे, राजेंद्र बोरगुडे, गणेश कापसे, इरफान सय्यद, भीमशक्तीचे नेते राजा गांगुर्डे, सदस्य केशव बनकर, सत्यजित मोरे, हर्षल जाधव, गोकुळ निंबाळकर, रामराव बनकर, इक्बाल शेख, कौस्तुभ तळेकर, चंद्रकांत बनकर आदींसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी खासदार भास्करराव भगरे सर म्हणाले की जनतेने दाखवलेला विश्वास विकास कामांच्या माध्यमातून सार्थकी ठरवणार आहोत. तर सरपंच भास्करराव बनकर म्हणाले की महाविकास आघाडीकडून अनिल कदम यांना उमेदवारी द्या, त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी आम्ही घेऊ. तसेच माजी आमदार अनिल कदम म्हणाले की महाविकास आघाडीचे स्वप्न नक्कीच पूर्ण होईल, असा विश्वास व्यक्त करत त्यांनी शिवस्वराज्य यात्रेस निफाड तालुक्याच्या वतीने शुभेच्छा दिल्या.